नमस्कार मित्रांनो, karamnuk katta या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छोट्या पडद्यावर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यासाठी कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. व्हिडीओ बघण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर अशा मजेदार व्हिडीओ बघण्यासाठी आताच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल बटनवर क्लिक करा. छोट्या पडद्यावरील मालिका कायमच प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करतात. मालिकांमधील कलाकार ही प्रेक्षकांचे लाडके होतात. मात्र काही मालिका टी आर पी कमी असल्याने प्रेक्षकांचा निरोप घेतात आणि त्यांच्या जागी नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येतात. अशीच एक नवी मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेत्री reshma shinde हिची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लवकरच सुरू होणार आहे. मात्र आता या मालिकेसाठी नेमकी कोणती मालिका बंद करण्यात येणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. त्यात सध्या तुझेच मी गीत गात आहे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट येत आहे. वैदेहीचा खून कोणी केला हे आता मंजुळाला समजणार आहे, त्यामुळे मोनिका अडचणीत येणार आहे. तर दुसरीकडे मोनिकाच्या अफेअरबद्दल मल्हारला समजणार आहे. त्यात हार्दिक जोशी मालिकेत परत येणार आहे, त्यामुळे नवीन गोंधळ सुरू होणार आहे. तो मोनिकाबद्दल मल्हारला सगळं सांगणार आहे. पियू त्याचीच मुलगी असल्याचं सत्य त्याला ठाऊक आहे, त्यामुळे मोनिकाचा पर्दाफाश होणार आहे. त्यानंतर मालिकेत नेमकं काय होणार याचा प्रेक्षकांना मुळीच अंदाज येत नाहीये. त्यामुळे ही मालिका आता निरोप घेणार की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. घरोघरी मातीच्या चुलीला प्राईम टाइम देण्यासाठी ही मालिका संपवण्याचा निर्णय निर्मात्यांनी घेतलाय का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. त्याशिवाय इतक्या घाईत कथानक पुढे नेण्याचं कारण काय असंही प्रेक्षक विचारत आहेत. याबद्दल निर्मात्यांकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र ही मालिका दुसऱ्या वेळेला शिफ्ट करून दुसरी मालिका बंद करण्याचा निर्णयही चॅनेल घेऊ शकतं. त्यामुळे आता नेमकी कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे पाहून औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.